नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर.
महापालिकेच्या वसुली पथकाकडून विविध मिळकतींवर कारवाईचे धाडसत्र सुरूच. मार्केट यार्डातील 2 गाळे सील करत 43 लाखांची रक्कम केली जमा. शहरातील पूर्व मंगळवार पेठ सराफ बाजारात विनापरवाना बांधकाम सुरू. महापालिका प्रशासनासह अधिकाऱ्यांचे होते अक्षम्य दुर्लक्ष. आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्कची धडाकेबाज कारवाई. हातभट्ट्यांवर धाडसत्र सुरूच. 6.5 लाखांचा मुद्देमाल जप्त.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. महापालिकेच्या वसुली पथकाकडून विविध मिळकतींवरील 7 नळ तोडण्यात आले, तर मार्केट यार्डातील 2 गाळे सील करण्यात आले आहेत. दिवसभरात महापालिका तिजोरीत विविध पथके आणि संकलन केंद्रांसह एकूण 43 लाख जमा करण्यात आले आहेत.
मिळकत कर थकबाकीपोटी महापालिकेच्या वसुली पथकाकडून विविध मिळकतींवरील 7 नळ तोडण्यात आले, तर मार्केट यार्डातील 2 गाळे सील करण्यात आले आहे. दिवसभरात महापालिका तिजोरीत विविध पथक आणि संकलन केंद्रांसह एकूण 43,21,098 रुपये कर भरणा झाला आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम गेल्या 20 दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांनी कारवाई करत 7 नळ तोडले. रविवार पेठ मार्केट यार्ड येथील दोघा मिळकतदारांच्या थकबाकीपोटी 2 गाळे सील करण्यात आले. पथकनिहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळबंद कारवाई याप्रमाणे: पथक क्रमांक 1 वसुली 4,35,094 रुपये, पथक क्रमांक 2 वसुली 2,04,788 रुपये, पथक क्रमांक 3 वसुली 3,59,988 रुपये आणि 2 गाळे सील, पथक क्रमांक 4 वसुली 1,15,289 रुपये, पथक क्रमांक 5 वसुली 2,04,347 रुपये, पथक क्रमांक 6 वसुली 18,89,259 रुपये, पथक क्रमांक 7 वसुली 2,46,943 रुपये, 1 नळबंद, पथक क्रमांक 8 वसुली 3,01,773 रुपये, 1 नळबंद, पथक क्रमांक 9 वसुली 97,897 रुपये, 5 नळबंद. आज विविध पथकांकडून एकूण 38,55,378 रुपये वसुली करण्यात आली, तर 7 मिळकतींवरील पाणीपुरवठा बंद करण्यात आला आहे. दरम्यान दिवसभरात विविध वसुली पथक आणि महापालिकेतील करसंकलन केंद्र असे सर्व मिळून एकूण 43,21,098 रुपये करभरणा महापालिका.
शहरातील पूर्व मंगळवार पेठ सराफ बाजार या ठिकाणी जुनी वास्तू पाडून नवीन वास्तू उभारण्यात येत आहे, परंतु त्यासाठी लागणाऱ्या कोणत्याही परवानगीशिवाय सदरची वास्तू उभारली जात असून याकडे महापालिकेचे दुर्लक्ष होताना दिसत आहे.
सोलापूर शहरातील पूर्व मंगळवार पेठ सराफ बाजार या ठिकाणी जुने बांधकाम पाडून नवीन वास्तू उभारली जात आहे. मात्र सदरचे बांधकाम पाडून नवीन वास्तू उभारताना महापालिका प्रशासनाची कोणतीही पूर्व परवानगी घेतलेली नाही. वास्तविक पाहता जुने बांधकाम पाडून नवीन बांधकाम करताना बांधकाम परवाना आणि वापर परवाना काढणे आवश्यक असते, परंतु सदरचे बांधकाम करण्यासाठी कोणतीही परवानगी अथवा परवाना महापालिकेकडून घेतला नसल्याचे उघड झाले आहे. तसेच सदरची जागा पाडून नवीन बांधकाम केले जात असताना शेजारील मालकीच्या बांधकामास धक्का पोहोचत आहे. अशा अवस्थेत सदरचे बांधकाम चालू असून याकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी महापालिकेकडे नगर रचना विभागाकडे रीतसर लेखी तक्रार दाखल केली असता यावर कोणत्याही प्रकारे चौकशी अथवा जागेची मोजणी केली गेली नसल्याचे सांगण्यात आले. एकंदर महापालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे स्थानिक नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे.
उजनीतून सोडलेले पाणी औज बंधाऱ्यात पोहोचणार असल्याने शहरातील 2 महिन्याचा पाणी प्रश्न अखेर सुटला आहे.
उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडण्यात आलेले पाणी औज बंधाऱ्यात पोहोचणार आहे, अशी माहिती महापालिकेचे प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. सध्या औज बंधाऱ्यात आणखी 2 दिवस पुरेल इतके पाणी आहे. चर खोदून पाणी घेण्यात येत आहे. उद्या नवे पाणी आल्यानंतर औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे 4.5 मीटरने भरून घेतले जातील. यामुळे पुढील 2 महिने सोलापूर शहराचा पाणी प्रश्न सुटला आहे. उजनीतून सोडलेले पाणी दोन्ही बंधारे भरून पुढे हिरळी बंधाऱ्यापर्यंत सोडले जाणार असल्याचे व्यंकटेश चौबे यांनी सांगितले. पाण्याच्या पिवळसर रंगाबाबत बोलताना बंधाऱ्याच्या तळाशी शेवाळाचे प्रमाण खूप असते, त्यामुळे पाण्याचा रंग बदलला होता. मात्र नवीन पाणी आल्यानंतर पाण्याला पूर्वीचाच रंग येईल. शिल्लक पाण्याचा रंग जरी बदललेला असला तरी हे पाणी आरोग्यासाठी अपायकारक नसल्याचा निर्वाळा आरोग्य विभागाने दिला असल्याचेही चौबे यांनी स्पष्ट केले.
अजित पवारांच्या सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसमधील नव्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर झाल्या असून सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर जिल्ह्याची कार्यकारिणी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, ज्येष्ठ नेते रविकांत पाटील, आनंद चंदन शिवे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत जाहीर केली.
अनुषंगाने हर्षवर्धन पाटील असतील किंवा शिवतारे असतील, यांचा सपोर्ट मिळत नाही अशी काही ठिकाणी चर्चा चालू आहे. नेमकी आपली इथली शहराची भूमिका काय असेल, जिल्ह्याची भूमिका काय असेल?
या संदर्भात काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं अधिकृतपणे आम्ही त्याच्याबद्दल निवेदन दिलेलं आहे. त्याच्या माध्यमातून आज जवळपास छापून आलेलं आहे. हीच आमची भूमिका असणार आहे. आजची ही बैठक आम्ही जवळपास संघटनाच्या पदाधिकाऱ्यांच्या जाहीर करण्यासाठी घेतलेली आहे. त्याबद्दल संघटनात्मक काय आपल्याला विचार असेल तर आपण विचारू शकता. होतील ना, अजून वाढणारच. हे पहिली यादी आहे, अजून दुसरी यादी, अजून लोकांच्या आमच्या यादी तयार आहे दुसरी पण, ती अजून ती जाहीर करायची आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करण्यासाठी सोलापूर शहरातील सामान्य कार्यकर्ता नेते इच्छुक आहेत. दादावर त्यांचं प्रेम आहे, दादांच्या विचारावर त्यांचं प्रेम आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये अजून या यादी वाढण्याची शक्यता आहे. आताच आमच्याकडे अजून नवीन यादी दुसरी तयारच आहे, ते पण आधी पुढच्या थोड्या दिवसामध्ये जाहीर करू आम्ही.
सदस्य 5 म्हणजे तुम्ही नाव
नाव राहिलेलं आहे. अजून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हे सर्व पदाधिकारी आपापल्या भागामध्ये, आता हे विधानसभे ह्याच्यामध्ये विधानसभेचे 3 अध्यक्ष आहेत आणि 3 कार्याध्यक्ष आहेत. आता त्यांची पुढची कार्यकारिणी म्हणजे प्रभागांची रचना असेल, प्रभाग अध्यक्ष असेल, बूथ कमिटी असेल, त्या सगळ्या गोष्टीसाठी ते सगळं उपयोग पडणारच आहे.
एक काळ असतं राष्ट्रवादी म्हणजे हा मराठा जोडला असं वाटतं.
निश्चितच आधीचा विचार असा आहे की सर्व समाजाला एकत्रित घेऊन जाण्याकरता 18 पगड जाती सर्व धर्माला एकत्र घेऊन जाण्याच्या त्यांच्या सूचना आहेत. त्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर काम करत आहे. आज आपण मंचावर जर पाहिलं तर सर्व समाज घटकाला, सर्व धर्माच्या लोकांना आपण इथं संधी देतोय, त्याला मान्यता पार्टीने सुद्धा दिलेली आहे.
या कार्यकारिणीमध्ये संतोष पवार आणि जुबेर बागवान यांच्या सोबतीला 1 जनरल सेक्रेटरी, 1 खजिनदार, 2 प्रवक्ता, 16 उपाध्यक्ष, 35 सरचिटणीस, 5 कार्यकारिणी सदस्य, 17 सचिव, 8 मार्गदर्शक, 3 विधानसभा कार्याध्यक्ष, 3 विधानसभा अध्यक्ष, 1 सहसचिव, 28 कायम निमंत्रित, 6 संघटक सचिव अशी भरगच्च कार्यकारिणीचा समावेश आहे. येत्या शनिवारी समन्वयक आमदार यशवंत माने यांच्या हस्ते या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार आहे.
नुकत्याच शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे यांनी देवगिरी बंगला मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन या कार्यकारिणी संदर्भात चर्चा केली. त्यानंतर 146 पदाधिकाऱ्यांच्या यादीला प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी मान्यता दिली असल्याचे पवार यांनी सांगितले. दरम्यान कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांमध्ये जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, उपाध्यक्ष किशोर पाटील, अनिल उकरंडे, करेप्पा जंगम, भास्कर आडकी, व्यंकटेश पोगोल, राहुल क्षीरसागर, उमेश जाधव, संतोष लोंढे, शीतल गायकवाड, किरणकुमार शिंदे, अविनाश भडकुंबे, नितीन बंदपट्टे, बसवराज बुक्कानुरे, समर्थ राठोड, समर्थ बिराजदार, युवराज माने, सुजित अवघडे, खजिनदार युवराज माने, प्रवक्ते नागेश निंबाळकर, सुहास सावंत, सरचिटणीस विक्रांत खुने, विनायक रायकर, तन्वीर गुलजार, श्रीकांत गांगडे, धनंजय तीर्थकर, कुलभूषण पाटील, गेनसिद्ध दुर्लेकर, दशरथ शेंडगे देशमुख, अहमद मसुलदार, रमीज कारभारी, अक्षय पवार, विजय माने, आशिष बसवंती, संजय कुमार सगट, संजय कंदले, प्रसाद कलागते, प्रज्ञा सागर गायकवाड, सागर गव्हाणे, कुमार जंगडेकर, मेहबूब फरास, महेश पवार, अजिंक्य उप्पिन, मौलाली शेख, सागर कांबळे, सचिन पिसे, निलेश कांबळे, नागनाथ वाघमारे, संतोष गायकवाड, चंद्रकांत वाघमारे, सरफरोज शेतबंदी, अभि बिराजदार, हरी रोटे, सचिव फिरोज शेख, राजशेखर गुडे, प्रशांत वाघमारे, महेश कोळी, अमोक सिद्ध खराडे, कदम अभिजित, अमोल जगताप, संतोष गायकवाड, हरीश तेलगू, हृदयनाथ मोकाशी, राहुल राठोड, विजय मोहोळकर, प्रथमेश चव्हाण, राजेश भोगशेट्टी, अविनाश सासवे, संघटक सचिव शत्रुघ्न माने, अमर हुमनाबादे, संदीप पाटेकर, दस्तगीर गायकवाड, दस्तगीर जमादार, शहर संघटक श्रीमंत चव्हाण, सचिन आंगडीकर, वसंत कांबळे, माणिक कांबळे, राम सर्वगोड, धनाजी गवळी, अमोल बनसोडे, ऋषी येवले, माऊली जरग, मनोज थोरात, सूरज जगताप, सतीश निंबर्गे, सागर शिरवाळकर, युवराज कुलकर्णी, प्रणव मड्याळ, सहसचिव सांबय्या हनुमंतला, कार्यकारिणी सदस्य सुधाकर जाधव, रमेश सारवडकर, योहान तिप्पलदिनी, विजय दौलताबाद, विधानसभा अध्यक्ष अलमिराज आबादीराजे, राजू चव्हाण, अमोल कोटीवाले, विधानसभा कार्याध्यक्ष विकास हिरेमठ, अशोक मंडोले, मनोज शेरला, ज्येष्ठ मार्गदर्शक रविकांत पाटील, शफी इनामदार, राजन जाधव, आनंद चंदनशिवे, हेमंत चौधरी, श्रीनिवास कोंडी, नागेश गायकवाड, ॲडव्होकेट राजेश देशमुख, कायम निमंत्रित किसन जाधव, वसीम बुरहान, गणेश पुजारी, खलील शेख, बिज्जू प्रधानी, सुभाष डांगे, मल्लेश बडगू, बसवराज बगले, सुहास कदम, चेतन गायकवाड, प्रकाश जाधव, अमीर शेख, बसवराज कोळी, सोमनाथ शिंदे, वैभव गंगणे, आशुतोष नाटकर, अनिल बनसोडे, रुपेश कुमार भोसले, संजीव मोरे, अनिल छत्रबंद पवार, दत्तात्रय बडगंची, ॲडव्होकेट शशिकांत जमादार, दिग्विजय देवकते, संगीता जोगदनकर, चित्रा कदम आदींचा समावेश आहे.
महापालिकेने नव्याने सुरू केलेल्या विविध योजनांमधील कामांचे एकत्रीकरण टेंडर रद्द करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सोलापूर महापालिका कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनने दिला आहे.
महापालिका प्रशासनाने मोठ्या ठेकेदारांना आर्थिक फायद्याच्या दृष्टीने नवीन धोरण आखून महापालिकेत छोटी छोटी कामे घेऊन त्याच्यावर उदरनिर्वाह चालवणाऱ्या छोट्या ठेकेदारांवर कुऱ्हाड घालण्याचा पद्धतशीर प्रयत्न होत असल्याचा आरोप करत विविध योजनांमधील कामांचे एकत्रीकरण टेंडर रद्द करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सोलापूर महापालिका कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनने दिला आहे. महापालिकेत गेल्या काही महिन्यांपासून विविध प्रकारे छोट्या ठेकेदारांवर नेहमीच अन्याय आणि आर्थिक फटका बसत असल्याची ओरड होत आहे. गतवर्षी देखील महापालिका प्रशासनाकडून विविध योजनांमधील विविध कामे एकत्रित करून मोठ्या मक्तेदारांना फायदा होईल असेच प्रकार सुरू झाले होते. मात्र प्रशासनाला काही कामांमध्ये घेतलेले आदेश आणि धोरणामध्ये शिथिलता आणावी लागली होती, तर एकत्रीकरण रद्द करून छोट्या मक्तेदारांना कामे मिळतील याचा विचार झाला होता. तशीच पद्धत आता पुन्हा महापालिका प्रशासनाकडून सुरू झाली आहे. सोलापूर महानगरपालिकेत रजिस्टर्ड एकूण 350 मक्तेदार आहेत. त्यापैकी 95% सुमारे 300हून अधिक छोटे मक्तेदार आहेत. अशावेळी महापालिका प्रशासनाकडून विविध कामांचे टेंडर एकत्रीकरण करून काढण्यात येत असल्याने बोटावर मोजण्या इतक्याच त्याच त्या मक्तेदारांना याचा फायदा होत आहे. तर छोटी छोटी कामे घेऊन आपला उदरनिर्वाह चालवणाऱ्या व टेंडरवर अवलंबून असलेल्या मक्तेदारांवर कामे नसल्याने उपासमार होत आहे. यामुळे महापालिका प्रशासन आणि आयुक्तांनी विविध कामांचे टेंडर एकत्रीकरण न करता छोट्या मक्तेदारांचा विचार करून एस्टिमेटप्रमाणे टेंडर काढण्यात यावे अशी मागणी सोलापूर महापालिका कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष RK Dudhal यांनी केली. याचबरोबर मागील शौचालयाची दुसऱ्या टप्प्यातील दुरुस्ती केलेल्या कामाची बिले उपसमितीमध्ये प्रस्तावित मंजुरीनंतरही याचबरोबर मागील शौचालयाच्या दुसऱ्या टप्प्यातील दुरुस्ती केलेल्या कामाची बिले उपसमितीमध्ये प्रस्ताव मंजुरीनंतरही अद्यापही प्रलंबित ठेवण्यात आली आहेत. घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून बजेट तरतूद उपलब्ध असून शौचालय प्रलंबित देयक 75 लाखांची बिले अद्यापही दिली गेलेली नाहीत. ही बिले तातडीने मक्तेदारांना अदा करण्यात यावीत अशी मागणी देखील संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे महापालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे.
महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादीची संपूर्ण ताकद उभी करा अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबई येथील बैठकीदरम्यान सोलापुरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराच्या विजयासाठी राष्ट्रवादीची संपूर्ण ताकद उभी करावी यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी मुंबई येथील देवगिरी बंगला येथे सोलापुरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीदरम्यान केल्या. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटातील सोलापुरातील राष्ट्रवादीच्या प्रमुख पदाधिकारी तसेच प्रदेश पदाधिकारी यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या समवेत बैठक झाली. यावेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राष्ट्रवादी पक्षाचे समन्वयक यशवंत माने, मावळचे आमदार सुनील शेळके, सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे, माजी आमदार रवी पाटील,
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, राष्ट्रवादी सोलापूर शहराध्यक्ष संतोष पवार, कोषाध्यक्ष तथा प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, सहकोषाध्यक्ष बोरगे, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी नगरसेवक गणेश पुजारी, लतीफ तांबोळी, सेक्रेटरी प्रमोद भोसले, सोमनाथ शिंदे, विशाल बंगाळे आदींची बैठकीस उपस्थिती होती. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष संघटनात्मक मजबूतीकरण करणे व राष्ट्रवादी पार्टीचा विस्तार करावा, तसेच महायुतीच्या उमेदवाराला विजयासाठी आपण सर्वांनी कामाला लागून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणा, अशा सूचना देखील यावेळी पवार यांनी केल्या. यावेळी सोलापूर शहरातील विविध अडचणी व समस्या संदर्भात किसन जाधव यांच्यासह उपस्थित पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या समवेत चर्चा केली. सोलापूर शहर पक्ष संघटनेबाबत विस्तृतपणे चर्चा यावेळी करण्यात आली. तसेच यावेळी सोलापूर शहर कार्यकारिणीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सहमती दिली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने मुळेगाव तांडा, वडजी तांडा, बक्षी हिप्परगा तांडा परिसरात टाकलेल्या छाप्यात 8 गुन्ह्यात 16,400 लिटर रसायनासह 400 लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली.
लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून बुधवारी अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडजी तांडा व बक्षी हिप्परगा तांडा या ठिकाणी टाकलेल्या धाडसत्रात 8 गुन्हे नोंदवण्यात आले. या कारवाईत पोलीस निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने मुळेगाव तांडा येथील एका काटेरी झुडपात आशा पप्पू राठोड वय 36 या महिलेच्या ताब्यातून 8 प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेले 1600 लिटर रसायन जागीच नष्ट केले. तसेच एका अन्य काटेरी झुडपात लपवून ठेवलेले 10 प्लास्टिक बॅरलमधील 2000 लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. दरम्यान दुय्यम पोलीस निरीक्षक सुखदेव सिद यांच्या पथकाने मुळेगाव तांडा येथील 2 ठिकाणी छापे टाकून 24 प्लास्टिक बॅरलमधील 4800 लिटर रसायन व 2 भट्टी बॅरलमधील अंदाजे 200 लिटर रसायन असा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला. भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम यांच्या पथकाने वडजी तांड्याच्या पूर्वेस असलेल्या शेततळ्याच्या बाजूला छापा टाकून 13 प्लास्टिक बॅरलमध्ये साठवलेले 2600 लिटर रसायन जप्त केले आणि भरारी पथकाचे दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे यांच्या पथकाने मुळेगाव तांड्याच्या पूर्वेस पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेले 4 प्लास्टिक बॅरलमधील 800 लिटर रसायन व 5 रबरी ट्यूबमध्ये साठवून ठेवलेली 400 लिटर हातभट्टीची दारू जप्त केली. त्याचप्रमाणे सीमा तपासणी नाक्याचे दुय्यम निरीक्षक सचिन गुठे यांच्या पथकाने मुळेगाव तांडा डाळमिलजवळ एका हातभट्टी ठिकाणाहून 8 प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली 1600 लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. बक्षी हिप्परगा येथील एका ठिकाणाहून 12 प्लास्टिक बॅरलमध्ये ठेवलेले 2400 लिटर रसायन जप्त केले. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या पथकाने देसू जिवला चव्हाण वय 51 या इसमास गोंधळे वस्ती परिसरात सायकलवरून 2 रबरी ट्यूबमध्ये 50 लिटर हातभट्टीची दारू वाहतूक करताना अटक करून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला. या संपूर्ण कारवाईत एकूण 6,51,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये व अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, धनाजी पोवार, सुखदेव सिद, समाधान शेळके, सचिन गुठे, अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान अमित गायकवाड, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, नंदकुमार वेळापुरे, चेतन वनगुंटी, वसंत राठोड, योगीराज तोगी, वाहनचालक रशीद शेख, दीपक वाघमारे व संजय नवले यांनी केली आहे.
करकंब येथे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शिक्षक शिक्षिकांचा सत्कार करण्यात आला.
शिक्षक समिती परिवार करकंब विभाग यांच्या वतीने करकंब येथे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व पंढरपूर तालुका पंचायत समितीच्या वतीने देण्यात आलेल्या आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक शिक्षिकांचा सत्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 2 येथे दत्तात्रय खंदारे जिल्हास्तरीय आदर्श वृक्षप्रेमी शाळा पुरस्कार, ज्ञानेश्वर दुधाणे राज्यस्तरीय पर्यावरण प्रेमी पुरस्कार, स्मिता कल्याणकर जिल्हास्तरीय नारी शक्ती पुरस्कार, शीतल फासेखामकर आदर्श शिक्षिका पुरस्कार पंचायत समिती पंढरपूर, शेखर रसाळ सर आदर्श शिक्षक पुरस्कार पंचायत समिती पंढरपूर, रविकिरण वेळापूरकर आदर्श शिक्षक पुरस्कार पंचायत समिती पंढरपूर, नागनाथ घाटुळे सर आदर्श शिक्षक पुरस्कार पंचायत समिती पंढरपूर, गिरी मॅडम आदर्श शिक्षिका पुरस्कार पंचायत समिती पंढरपूर या सर्व शिक्षक शिक्षिकांचा सत्कार शिक्षक समिती परिवार करकंब यांच्या वतीने करण्यात आला. या सत्कार समारंभास करकंब, पेहे, उमरे, पांढरेवाडी केंद्रातील शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उमरगा येथील उपजिल्हा रुग्णालयात आजपासून सुरू झालेल्या व पुढील 4 दिवस चालणाऱ्या वैद्यकीय व दंत आरोग्य शिबिराचे उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मुल्ला यांच्या हस्ते संपन्न झाले.
उमरगा येथील उपजिल्हा रुग्णालयात आजपासून सुरू झालेल्या व पुढील 4 दिवस चालणाऱ्या वैद्यकीय व दंत आरोग्य शिबिराचे उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मुल्ला यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार गोविंद येरमे, RMOचे डॉक्टर फुलारी तर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर निहारकर उपस्थित होते. डेंटल मेडिकल कॉलेज लातूर येथील डॉक्टर कसबे, डॉक्टर पवार व त्यांची डेंटल टीम यासोबतच उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथील सर्व वैद्यकीय अधिकारी, विशेष तज्ज्ञ आणि उमरगा शहरातील प्रायव्हेट प्रॅक्टिशनर सुप्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर भारत भालके यांनी रुग्णांना सेवा दिली. शिबिराचे नियोजन डॉक्टर सतीश हरिदास, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर मुल्ला, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या उपस्थितीत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विनोद जाधव यांनी केले.
अजिंठा शिक्षण संस्थेच्या संत ज्ञानेश्वर महाविद्यालयातील भौतिकशास्त्र विभागाचे प्राध्यापक सौरभ सीताराम सुरसे हे राष्ट्रीय स्तरावरील नेट JRF परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत.
अजिंठा शिक्षण संस्थेच्या संत ज्ञानेश्वर महाविद्यालयातील भौतिकशास्त्र विभागाचे प्राध्यापक सौरभ सीताराम सुरसे हे राष्ट्रीय स्तरावरील नेट JRF परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. त्यांच्या या यशाबद्दल अजिंठा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रंगनाथ काळे, सचिव प्रकाश काळे, प्राचार्य डॉक्टर शिरीष पवार, उपप्राचार्य डॉक्टर रावसाहेब बारोटे, वडील तथा महाविद्यालयाचे कर्मचारी सीताराम सुरसे, भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर विनोद बारोटे, प्राध्यापक श्रीकृष्ण परिहार, डॉक्टर रामेश्वर मगर, डॉक्टर मनोज कुमार चोपडे, डॉक्टर सुनील चौधरे, अधीक्षक पंकज साबळे यांच्यासह महाविद्यालयातील कर्मचारी, इतर प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले.
ॲडव्होकेट योगेश जावळे, ॲडव्होकेट सचिन गिरी यांची नोटरीपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
सोयगाव येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय येथील विधिज्ञ ॲडव्होकेट योगेश जावळे व विधिज्ञ ॲडव्होकेट सचिन गिरी यांना 18 मार्च सोमवार रोजी केंद्र सरकारची नोटरीपदी नियुक्ती करण्यात आली. ॲडव्होकेट जावळे हे सोयगाव शहरातील आहेत, तर ॲडव्होकेट सचिन गिरी हे आमखेडा, तालुका सोयगाव येथील आहेत. ते सोयगाव येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय येथे वकील म्हणून काम करत आहेत. त्यांच्या या यशाबद्दल तालुका बार असोसिएशन सोयगाव अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश गिरी, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश चौधरी, सदस्य advocate Sarang Deshmukh, advocate Dharmaraj Suryavanshi, advocate Ambadas Jadhav, advocate Satish Suryavanshi, advocate Prasanna Phase, advocate Swapnil Suralkar, advocate Shubham Aage, advocate Bhagyashree Gosavi, advocate Sharayu Dhanture यांच्यासह नातेवाईक, मित्रमंडळी व सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
जिंतूरमध्ये बसच्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात झाला आहे.
जिंतूरवरून सोलापूरला जाणाऱ्या बसचा पुलावरून कोसळून अपघात झाला. ही घटना बुधवारी सकाळी 8:30च्या सुमारास जिंतूर शहरापासून 2.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या अकोले नदी पुलावर घडली. याबाबत अधिक माहिती अशी, जिंतूर आगाराची जिंतूर सोलापूर बस क्रमांक MH 14 BT 2170 ही बस सकाळी सोलापूर मार्गे भरधाव वेगाने जात असताना जिंतूर शहरापासून 2.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या अकोली येथील वळण पुलावर बस चालक रंगनाथ शेळके यांचे बसवरील नियंत्रण सुटल्याने 50 फूट खोल असलेल्या नदीपात्रात पुलावरून कोसळली. यामध्ये बसमध्ये बसलेले जवळपास 40 ते 45 प्रवासी प्रवास करत होते. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून बस अक्षरशः चक्काचूर झाली आहे. भरधाव बस कोसळल्यानंतर अपघात झाल्याचे लक्षात आले. यावेळी बस चालक घटनास्थळावरून तातडीने फरार झाला. जवळच असलेल्या शिवनेरी हॉटेलचे चालक पंढरीनाथ शिंदे यांनी घटनेच्या दिशेने धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. यावेळी या राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या नागरिकांनी सदरील बसमधील जखमी अवस्थेतील प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. या घटनेमध्ये बसचे वाहक निलेश देशमुख यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने परभणी जिल्हा रुग्णालयाकडे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. या अपघातामध्ये प्रवासी गंभीर जखमी झाले असून यामधील अनेकांना कायमस्वरूपी अपंगत्वाला सामोरे जावे लागणार असल्याची परिस्थिती पाहायला मिळाली. यामध्ये अनेकांचे हात, पाय, कंबर अक्षरशः मोडले आहेत. बसचे समोरचे इंजिन घटनास्थळापासून 10 फूट अंतरावर जाऊन निघून पडले. त्यामुळे अपघात भयंकर होता हे लक्षात येते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर.
महापालिकेच्या वसुली पथकाकडून विविध मिळकतींवर कारवाईचे धाडसत्र सुरूच. मार्केट यार्डातील 2 गाळे सील करत 43 लाखांची रक्कम केली जमा. शहरातील पूर्व मंगळवार पेठ सराफ बाजारात विनापरवाना बांधकाम सुरू. महापालिका प्रशासनासह अधिकाऱ्यांचे होते अक्षम्य दुर्लक्ष. आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्कची धडाकेबाज कारवाई. हातभट्ट्यांवर धाडसत्र सुरूच. 6.5 लाखांचा मुद्देमाल जप्त.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.